शिरपूर महामार्ग पोलिसांच्या वाहनाला मोठा अपघात झाला आहे. दुपारच्या सुमारास वाहनांवर केसेस करण्यासाठी जात असताना दैवत गावाजवळ अचानक बोलेरो वाहनाचा मागचा टायर फुटल्याने वाहन उलटले आहे. या अपघातात पोलीस कर्मचारी नवल वसावे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर वाहनात बसलेले उर्वरित दोन पोलीस कर्मचारी प्रकाश जाधव व अनिल पारधी हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. अचानक झालेल्या या अपघातामुळे पोलीस दलात शोककळा पसरली आहे. शिरपूर महामार्ग पोलीस कर्मचारी दुपारच्या सुमारास वाहनांवर केस करण्यासाठी चारचाकी पोलीस वाहनातून जात असताना अचानक दहिवद गावाजवळ बोलेरो वाहनाचा मागचा टायर फुटल्याने मोठा अपघात झाला आहे. यात एक ठार तर दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे. या अपघातामुळे पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर. लग्न लावून देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या नागपूरच्या टोळीला चाळीसगाव पोलिसांच्या पथकाने बेड्या ठोकत गजाआड केले आहे. या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराचं लग्नासाठी वय वाढत असल्याने तक्रारदाराच्या आईने लग्नाचं स्थळ शोधण्याचं काम सुरू केलं होतं. तक्रारदाराच्या आईला त्यांच्या नातेवाईकांकडून एक एजंटचा नंबर मिळाला होता. त्यानंतर तक्रारदाराच्या आईच्या घरी एजंट आणि दोन मुली आल्या होत्या. त्यानंतर मुली पाहण्याचा कार्यक्रम देखील झाला. मात्र लग्नासाठी दीड लाख रुपये लागतील असं सांगितल्याने फिर्यादीच्या आईने एक लाख तीस हजार रुपये दिले. त्यानंतर लग्न झालं. मात्र लग्नानंतर दोन दिवसानंतर मुलाला संशय आल्याने त्यानंतर मुलाला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्याने तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार दाखल केली. फिर्यादी मुलाच्या तक्रारीवरून चाळीसगाव पोलिसांनी एक पुरुष तीन मुलींना अटक केली आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार दुसर यांच्या नेतृत्वात चाळीसगाव रोड पोलिसांनी केले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे.
दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुषार खैरनार या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एकशे एक एक कोट एक लाख तीस हजार रुपयाला गंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्यावरून आम्ही फिल्डिंग लावली होती. आमच्या पोलीस टीमने या फिल्डिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत, सचिन मरगटे, नेहा नावाची अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे. असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात. यातील जी का जी मुलगी आहे काजल नावाची, हिचंही ऑलरेडी राजस्थान येथे लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे हे लग्न लावलेलं आहे. हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली. इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं, म्हणून त्याने ही तक्रार आमच्याकडे दिली होती. त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबरून बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष दाखवून फसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत. सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे S P Shri Dhiware sir, additional S P Shri Deore sir आणि आमचे डीवायएसपी शहरचे श्री उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर कोंडाईबारी ते R T O checkpost Navapur दरम्यान मोठमोठे खड्डे असून खड्डे नव्हे तर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अनेक निष्पाप नागरिकांना, वाहन चालकांना आपला जीव गमवावा लागला असला तरी देखील संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष दिलेले नाही. या खड्ड्यांमुळे दररोज वाहनांचे नुकसान होत आहे आणि अपघातसुद्धा होत आहे. पावसाळ्याच्या दिवसात या खड्ड्यांचा मनस्ताप आणि आपला जीव धोक्यात घालून वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. अजून किती जीव गेल्यावर प्रशासन याकडे लक्ष देईल, असाच काहीसा सवाल ग्रामस्थ वाहनधारकांनी उपस्थित केलेला आहे. प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नवापूर. वाल्मिकी मेहतर समाजाचं आराध्य दैवत रामदेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. ऐंशी फुटी रोडवरून निघालेली शोभायात्रा सराफ बाजारातील रामदेव बाबा मंदिर येथे संपन्न झाली आहे. आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या हस्ते रामदेव बाबा यांच्या प्रतिमेची आरती करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आलेल्या रथामध्ये ठेवलेली रामदेव बाबांची प्रतिमा, महादेव, माता महाकाली यांचा वेशभूषा धारण केलेले कलाकार आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. यावेळी शोभायात्रेत समाजबांधवांनी नृत्य करत चांगला ठेका धरला होता. बाबा रामदेव नगर ते रामदेव बाबा मंदिरापर्यंत निघालेल्या शोभायात्रेत हजारो समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. मी श्री संत रामदेव बाबा यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपला शहर किंबहुना शहर नव्हे तर राज्य आणि देशामध्ये शांतता नांदावी आणि सर्वांना विकास आणि उत्कृष्ट उत्कर्ष व्हावा ही मी प्रार्थना करतो आणि सर्व समाज बांधवांना त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद.
यह रामदेव बाबा की मिरवणूक ये दर साल वाल्मीकि मेहतर धुलिया समाज ये दर साल वाल्मीकि मेहतर समाज रामदेव बाबा की मिरवणूक उत्सव मनाता है. सभी समाज बांधव इसमें शामिल होते हैं, इतर समाज के लोग भी शामिल होते हैं. गांव बाहर गांव से यहाँ पर बहुत ही संख्या में मेहतर समाज यहाँ पर एक जगह आता है और ये समाज ये जो उत्सव है ये हाथ हाथ से उल्लास से मनाता है. इसके लिए सभी समाज बांधवों की तरफ से मैं
ये मिरवणूक का
मिरवणूक.
यावेळी चेतन पवार, विजय पवार, उज्ज्वल घारू, नटवर चांगरे, काशीनाथ लोहरे, सुनील घारू यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त पाच सप्टेंबर व आठ सप्टेंबर रोजी ड्रायडे जाहीर करा व यावल येथील मुस्लिम तरुणाची हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एम I एमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात एम I एमच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी अशफाक शेख, रोशन हाजी, निसार अहमद, हारून खाटीक, नासिर पठाण, वसीम पिंजारी, सौद आलम, नाबिद अन्सारी, शाहरुख शहा, सय्यद साबीर अली मोतेवार यांच्यासह एम I एमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम तर्फे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज कलेक्टर ऑफिसला आले आहे. धुळे शहरामध्ये पाच डिसेंबर पाच सप्टेंबरला पैगंबर जयंती सादर करण्यात आली आहे. त्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की धुळे शहरामध्ये दारू विक्री बंद झाली पाहिजे. दोन दिवस आमची मागणी आहे की धुळे शहरामध्ये पाच आणि आठ तारखेला दारूबंदी झाली पाहिजे. आणि याच यासोबत आम्ही यावलमध्ये जे मॉब मॉब लिंचिंग झाली आहे त्याच्या निषेधात आणि जे आरोपी तिथे पोलीस डिपार्टमेंटने पकड पकडलेले आहे त्यांना सक्त कारवाई त्यावर झाली पाहिजे. या निमित्ताने आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलं आहे. आमची मागणी आहे की हा दोन मागण्या आमचे आमदार कलेक्टर साहेबांनी वरती शासना शासनाद्वारे आमची मागणी कबूल करावी.
काय नाव तुमचं?
शोएब मुल्ला, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे आणि आम्ही सर्व कार्यकर्ता, सभी नवीन नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी इथे उपस्थित आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शेतजमीन अनुदान रकमेच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना तालुका सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम चौरे व कंत्राटी डाटा एंट्री ऑपरेटर रिजवान शेख यास सायंकाळच्या सुमारास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने कृषी कार्यालयात रंगेहात पकडले. या प्रकरणी साक्री पोलिसात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. साक्री तालुक्यातील किन्नीपाडा येथील एका शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी व प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे अनुदान मिळवायचे होते. या अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी साक्री येथील सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम होळशीराम चौरे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार जयबापूर पिंपळनेर आणि कंत्राटी data entry operator Rizwan Rafiq Shaikh, वय ब तेवीस, राहणार पोळचौक साक्री या यांनी शेतकऱ्यांकडे दहा हजार रुपयांची लाच मागितली. लाच देण्यास नकार देत शेतकऱ्यांनी या प्रकरणाची तक्रार धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार तक्रारीची पडताळणी करत सापळा रचत दोघांवर लाच स्वीकारताना रिपीट दोघांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. साक्रीतील कृषी कार्यालयात सापळा रचला. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर एसीबीच्या पथकाने साक्री येथील कृषी कार्यालयात या दोघांना रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. एसीबीचे उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या नेतृत्वाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या कारवाईमुळे कृषी विभागात एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईची साक्री शहरात दिवसभर चर्चा होती. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, साक्री.